कवितेचं नाव आहे ईश्वराचा सहभाग. आता ईश्वराचा सहभाग हा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात कसा असतो किंवा कधी कधी होतो हे अगदी छोट्याशाच कवितेतनं मी सांगायचा प्रयत्न केला आहे. कवितेचं नाव आहे ईश्वराचा सहभाग. जो मानतो स्वतःसी निमित्त, जो माणूस प्रत्येक कामासाठी स्वतःला निमित्त मानतो आणि ईश्वराचीच देणगी असं समजतो. जो मानतो स्वतःसी निमित्त तो नक्कीच असे वैराग्ययुक्त, तो नक्कीच असे वैराग्ययुक्त. विवेक तयाचा सदाच जागृत, विवेक तयाचा सदाच जागरूक. ईश्वर होई हो त्याचा भक्त, ईश्वरच होई हो त्याचा भक्त. जर विवेकाने आपण राहिलं, विचार करून चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या आणि ईश्वरा सगळीकडे आहे याची जाणीव ठेवली तर ईश्वराला सुद्धा अशा भक्ताची सातत्याने जाणीव ठेवावी लागते. किंबहुना ईश्वरच अशा व्यक्तीचा भक्तच होतो. पांडुरंग रंगे भक्तीत त्याच्या, पांडुरंग रंगे भक्तीत त्याच्या, पूर्ण करी इच्छा तो भक्ताच्या, पूर्ण करी इच्छा तो भक्ताच्या. जागृत राही अंतरी भक्ताच्या, जागृत राही अंतरी भक्ताच्या, भक्त सहभागी खेळात त्याच्या. अशा प्रकारे जर पांडुरंगच तुमच्या अंतरी राहिला आणि तुम्हाला न मागताच सगळ्या जेव्हा इच्छा तुमच्या पूर्ण होतात, कारण आपल्यापेक्षा अधिक तो जाणतो आपल्याला. आणि अशा वेळेला खरं म्हणाल तर भक्त खऱ्या अर्थी पांडुरंगाच्या या खेळामध्ये समाविष्ट झालेला असतो. म्हणूनच म्हटलं आहे, पांडुरंग रंगे भक्तीत त्याच्या, पूर्ण करी इच्छा त्याच्या, जागृत राही अंतरी भक्ताच्या, भक्त सहभागी खेळात त्याच्या. हा विचार कसा वाटला? कविता आवडली असेल तर सबस्क्राईब करा चॅनल, लाईक करा आणि फॉरवर्डही करा. धन्यवाद.